सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा ‘गर्दी’ मोर्चे कसे बनलेत क्रांती मोर्चे? ओबीसी मराठा संघर्ष पाचवे पर्व भाग सहा, ओबीसी नामा सत्तावीस. लेखक प्राध्यापक श्रावण देवरे. संघ व भाजपा या एकाच विचारांच्या दोन वेगवेगळ्या संघटना असल्यानं त्यांचं मूळ स्वरूपही वेगवेगळं आहे. संघ सांस्कृतिक आहे व भाजपा राजकीय. कोणतेही मोठे उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर त्यासाठी राजकीय सत्ता आवश्यक असते. ओबीसींविरुद्ध मराठा संघर्ष पेटविण्यामागे संघाचा उद्देश वेगळा आहे व भाजपाचा वेगळा. संघाला ओबीसी आरक्षण नष्ट करायचे आहेत. ओबीसी वगळता इतर समाजघटकांतील नेते सहज खिशात घालता येतात. परंतु ओबीसी पक्षातून निर्माण झालेले ओबीसी नेते संघ भाजपाला कधीच शरण जात नाहीत हे लालूप्रसाद, मुलायमसिंग व करुणानिधी स्टालिन यांच्या उदाहरणांवरून सिद्ध झालंय. ओबीसी पक्षाचे ओबीसी नेते नितीशकुमार हे अधूनमधून भाजपशी युती करतात, परंतु संघाला कधीच शरण जात नाहीत. राजकीय सत्तेसाठी भाजपसोबत राजकीय युती होऊ शकते, परंतु संघाबरोबर युती म्हणजे ब्राह्मणी संस्कृतीचा उघडपणे स्वीकार करणे होय. संघाला शरण जाणे म्हणजे आपल्या पक्षाच्या हत्तीला हाती नहीं गणेश है असं म्हणणं होय. संघाला शरण जाणं म्हणजे आपल्या पक्षाच्या जाहीरनाम्यात परशुरामाची मंदिरे बांधण्याचं आश्वासन देणं होय. संघाला शरण जाणं म्हणजे आपल्या पक्षाचे दोन नंबरचे उच्च महासचिव पद ब्राह्मणाला देणं होय. संघर्षाशी संघाशी शत्रुत्व घेणं म्हणजे काय? संघाच्या कमरेत लाथ घालणे म्हणजे जातनिहाय जनगणना करणं होय. संघाशी शत्रुत्व घेणं म्हणजे बिहारमधील नालंदा बौद्ध विद्यापीठाचं पुनरुज्जीवन करणं होय. संघाला धडा शिकविण्याचं म्हणजे दलित, आदिवासी व ओबीसी कॅटेगरीला लोकसंख्यानिहाय आरक्षण देऊन ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत नेणं होय. हे क्रांतिकारी कार्य नितीशकुमारसारख्या ओबीसी नेत्याशिवाय दुसरे कोण करू शकत इच्छितो? भाजपशी युती करून मिळालेल्या सत्तेचा वापर संघाच्या कमरेत लाथ घालण्यासाठी करता येतो. ही जीवघेणी द्वंद्वात्मक कामगिरी फक्त ओबीसी नेताच करू शकतो हे नितीशकुमार यांनी अनेकवेळा सिद्ध केलंय. अशी द्वंद्वात्मक कामगिरी गोपीनाथ मुंडे साहेबांनी केली आहे, परंतु त्यात त्यांना आपला जीव गमवावा लागला. भुजबळ साहेब अशी कामगिरी आक्रमकपणे आजही करीत आहेत. ब्राह्मणवादाचं सांस्कृतिक राजकारण खतम करण्याचं काम फक्त ओबीसी नेतेच करू शकतात, याचीही खात्री ब्राह्मणांना स्टॅलिनच्या उदाहरणावरून झालेली आहे. नितीशकुमारांनी संघाच्या कमरेत जेवढ्या लाथा घातल्यात त्यापेक्षा शंभर पटीनं जास्त लाथा करुणानिधी, स्टॅलिन या ओबीसी नेत्यांनी घातल्यात. हिंदू मंदिरातून ब्राह्मण पुजाऱ्यांच्या हकालपट्टीचा कायदा केवळ स्टॅलिनसारखा ओबीसी नेताच करू शकतो. ब्राह्मणी छावणीचे कर्दनकाळ असलेल्या अशा या ओबीसी नेत्यांच्या नेत्यांची बला निर्माण झाली ती केवळ ओबीसी आरक्षणातून. ओबीसी आरक्षणच खतम केलं, ना रहेगी बांस ना बजेगी बासरी हा संघाचा अजेंडा आहे व तो जरांगेंसारख्या बाहुल्यांकडून राबवून घेतला जात आहे. भाजपाचा अजेंडा वेगळा आहे. जनता, मुख्यतः शोषित जनता जितकी जास्तीत जास्त विभागलेली राहील तितकी ती प्रस्थापितांचं राजकारण मजबूत करीत असते. समान हितसंबंधांमुळे दलित, ओबीसी व आदिवासी जाती आपापल्या कॅटेगरीत संघटित झाल्या तरी त्या धोकादायक ठरू शकतात. म्हणून त्यांच्यात प्रत्येक जाती-जातीत भांडणे लावण्यासाठी एक खास यंत्रणा भाजपानं उभी केलेली आहे. महार विरुद्ध मातंग, माधव जातीच्या विरोधात बलुतेदार जाती, आदिवासी विरोधात धनगर असे अनेक संघर्ष भाजपानं षडयंत्र करून उभं केलंय. जाती-जातीत भांडणे लावणाऱ्या भांडखोर बहुजन नेत्यांना आमदारकी, मंत्रिपद, महामंडळं देऊन भाजपा नेत्यांना प्रतिष्ठित करावी प्रतिष्ठित करीत असते. ओबीसी विरोधात मराठा हा संघर्षही त्याचाच एक भाग आहे. जरांगेला हिरो बनविण्यासाठी त्याचा बायोपिक सिनेमा काढण्याचा सांस्कृतिक आदेश केवळ संघाकडूनच येऊ शकतो. जरांगेला मोठा करण्यासाठी त्याच्या उपोषणाला प्रतिष्ठित लोकांनी भेट दिली पाहिजे, याचं नियोजन भाजपानं केलं. मराठा आमदार, खासदार, मंत्री, एक दलित मराठा, एक दलित नेता, एक ओबीसी नेता, भिडे भटजी, छत्रपतींचे वारसदार, माजी न्यायाधीश, कम्युनिस्ट, समाजवादी अशा सर्व दिग्गज नेत्यांना आदेश देऊन जरांगेला पाठिंबा देण्यासाठी उपोषण मंडपात पाठविण्याचे काम केवळ संघ भाजपाच करू शकतात. असा सर्वपक्षीय आदेश काढण्याचं काम आधी शरद पवार करीत होते, आता फडणवीस करत आहेत. असंवैधानिक, अनैतिक मागण्या करणाऱ्या जातीयवादी व दलित ओबीसींच्या विरोधात दंगलीसदृश वातावरण निर्माण करणाऱ्या मराठा ‘गर्दी’ मोर्चांना प्रतिष्ठित करून त्यांना क्रांती मोर्चा बनविण्याचं काम फडणवीसांनी व शरद पवारांनी मिळून केलं. एरवी लहान-मोठ्या कार्यक्रमात सर्वांच्या पुढे स्टेजवर बसणारे व भाषणे ठोकणारी पुढारी मंडळी त्यांना मराठा ‘गर्दी’ मोर्चात सर्वात शेवटच्या रांगेत तोंडाला बूच मारून गुमान चालत होती. ही किमया केवळ संघप्रशिक्षित मराठा कार्यकर्तेच करू शकत होते. मराठा जातीतील डॉक्टर, वकील, इंजिनियर, साहित्यिक, विचारवंत, सत्यशोधक, कम्युनिस्ट अशा सर्व बुद्धिजीवी लोकांच्या बुद्धीची सुनता करण्याचं काम संघाशिवाय दुसरं कोण करू शकत नाही. या मराठा क्रांती मोर्चाला प्रतिक्रांती मोर्चा असं नाव दिलं असतं तर साजेसं ठरलं असतं. कारण मोर्चाच्या मागण्या सरंजामशाहीची आठवण करून देणाऱ्या होत्या. ॲट्रॉसिटी ॲक्ट रद्द करा म्हणजे आम्हाला अस्पृश्यांवर अन्याय अत्याचार करण्याचं स्वातंत्र्य द्या, म्हणजे मनुस्मृतीचे कायदे लागू करा, ओबीसींमध्ये घुसखोरी करून आरक्षण व्यवस्थाच खतम करू द्या असं म्हणजे कनिष्ठ जातींना वरिष्ठ पदे न देता त्यांच्या पायरीवरच ठेवण्याची व्यवस्था निर्माण करा म्हणजे मनुस्मृतीचीच अंमलबजावणी करा असं म्हणण्यासारखं आहे. दलित नेत्यांना गावबंदीचा आदेश देणारा कोपर्डीचा फतवा मनुस्मृतीतील बहिष्कृतता व अस्पृश्यतेची आठवण करून देणारा होता.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीआधी काँग्रेसच्या चव्हाण मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षण दिल्यानंतर ओबीसी अस्वस्थ झालेलाच होता. पृथ्वीराज चव्हाण पुन्हा मुख्यमंत्री झाले तर मराठ्यांची ओबीसीतून आरक्षणाची मागणी ते अंमलात आणू शकतात, अशी रास्त भीती ओबीसींच्या मनात होती. म्हणून ओबीसींनी दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण सरकार पराभूत केलं. कट्टर मराठा आरक्षणवादी नेत्यांना पराभूत करून घरी बसविले. काँग्रेसनंतर भाजपा सत्तेत आली. ओबीसी मराठा संघर्ष चिघळविण्यामागे भाजपाचे गृहीतक वेगळेच होते. ओबीसी कुठे जात नाही, तो आपल्या खिशातच आहे, असं गृहीतक फडणवीसांच्या डोक्यात होतं व अजूनही आहे. मराठा आरक्षण देताना ओबीसींचा उद्रेक नियंत्रणाबाहेर जाणार नाही, यासाठी फडणवीसांनी सर्वात आधी ओबीसी नेत्यांना जेरबंद करून ठेवलं. हे जेरबंद करणं म्हणजे काय व ते कसं करतात ते समजून घ्या. शाळा कॉलेजमध्ये शिकविणाऱ्या शिक्षक प्राध्यापकांकडून जेरबंद करणे म्हणजे काय ते समजून घेतलं पाहिजे. नव्या वर्गावर पहिल्याच दिवशी शिक्षक वर्गात प्रवेश करतो व शिकविता शिकविता वर्गातील सर्वात मोठा किंवा जरब निर्माण करणारा विद्यार्थी निवडायचा. त्या विद्यार्थ्याला एक दोन ठिकाणी कठीण प्रश्न विचारायचे किंवा त्याची एखादी छोटी मोठी चूक पकडायची व त्याचा कान धरून त्याला फरफटत फळ्याजवळ आणायचं व सर्वांच्या समोर त्याचा मोठ्या आवाजात पाणउतारा करायचा. हे आपल्या दिवशी केलं तर वर्षभर त्या वर्गातील सर्व विद्यार्थी शिक्षकाच्या नियंत्रणात राहतात. फडणवीस मास्तरानं हेच केलं. दोन हजार चौदाला सत्तेत आल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील सर्वात मोठा, ज्येष्ठ व राज्यात जरब निर्माण करणारा नेता हेरला व त्याला सरळ उचलून जेलमध्ये टाकला. कोण होते जरब असलेले नेते? अर्थात माननीय नामदार छगन भुजबळ. भुजबळसाहेबांना जेलमध्ये टाकताच खडसे, मुंडेसकट सर्वच दिग्गज नेते एका रांगेत उभे राहून फडणवीसांना मुजरा करताना दिसत होते. ओबीसी मराठा संघर्षात ओबीसी नेते व ओबीसी मतदार नियंत्रणाबाहेर जाणार नाहीत याची तजवीज फडणवीसांनी अशा पद्धतीनं करून ठेवली. मराठ्यांना आरक्षणाचं गाजर फडणवीसांनी दाखविलं असल्यामुळे ते नियंत्रणाबाहेर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता. ते तर फडणवीसांच्या प्रेमातच पडले होते. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षात मराठा ‘गर्दी’ मोर्चे यशस्वी केल्यानंतर मराठ्यांना आरक्षण देण्याचा विषय पुढे आला. कारण तोपर्यंत दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुका उंबरठ्यावर येऊन पोहोचल्या. दोन हजार अठरा साली फडणवीसांनी मराठा आरक्षण कसं दिलं, त्यासाठी काय काय षडयंत्र केलीत व त्याला विरोध करण्यासाठी कोणते ओबीसी नेते पुढे आलेत या याचा तपशीलवार अभ्यास आपण पुढील सहाव्या पर्वात करणार. जो तोपर्यंत जय भीम, सत्य की जय हो. प्राध्यापक श्रावण देवरे.